अगं शिवकन्या, काय करू राहिली तू?
अहो सोनूच बाप्पा, भाजी घेऊन राहिले चिल्याची.
चिल्याची पौधी कशी राहती? तर हे पहा मंडळी, ही अशी चिल्याची भाजी घेऊन राहिली शिवकन्या. अं, ते तणनाशक मारणे आता उद्या परवा गावामध्ये.
तर म्हणलं सगळी भाजी खराब होऊन जाईन, तर आता घेऊन ठेवा.
आणखीन काय काय भाज्या आहे आपल्या वावरात?
अहो सोनूच बाप्पा, आपल्या याच्यातली भाजी आहे, मौरीची भाजी आहे, तांदूळ कुंदऱ्याची भाजी आहे.
तांदूळ कुंद्रानी राहत त्यो, तांदूळ जा राहतो.
मग? हा त्योच त्यो.
हा, आणि चिल्याची भाजी आहे, आणखीन एक घोळ आहे.
हा.
घोळच म्हणते ना त्याला?
तुम्ही नाही म्हणत का नेहमी शिवकन्याच्या डोक्यात गोळ आहे?
त्यो घोळ नाही.
मग?
इथं ते झाड नाही त्याला दाखिला अरे सापडलं योगा योगा ना. याला घोळाची भाजी म्हणते बघा. यांना पोट साफ होतं. हे जर जास्त प्रमाणात खाल्लं तर पोट साफ होतं. ज्याचं पोट साफ होत नाही त्यांना चिवळ वगैरे एकाच प्रजातीच्या आहे तर हे बी खा आणि कोणत्या बी हिरव्या पालेभाज्या खा, त्याच्यातून व्हिटॅमिन मिळतील. आणि ह्या अशा रानटी म्हणते गेला
या भाज्या मिळतच नाही.
हा, वन भाज्या, रानटी भाज्या, तर ह्या आयुर्वेदिक राहत्या. तर चला, धन्यवाद.